वाऱ्याचा प्रवाह एवढा आहे, वारा मागून पुढं पुश करतंय, चालता पण येत नाही व्यवस्थित. हे माझ्या मागं बघा, एकदम असा डिफिकल्ट पॅच आहे. नमस्कार आणि जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. खूप दिवस झाला आपण गडावर वगैरे गेलेलो नाही, तर आज खूप दिवसानंतर गडावर जातोय आपण. आणि जसं बघायला गेलं तर अमरनाथ यात्रेचं ट्रिप होऊन आपल्याला चारच दिवस झाले. मग आपण जातोय, माझ्यासोबत आहे सागर. सागर आहे का? आणि सागर आणि मी मोरगिरी किल्ल्यावर जाणार आहे. आणि मोरगिरी किल्ला पुण्यातून जवळपास साठ किलोमीटर अंतरावर आहे आणि आपलं आपण आहे तळेगावमध्ये, तर इथून एक पन्नास ते बावन्न किलोमीटर अंतरावर मोरगिरी किल्ला आहे. मग आपण निघायच्या तयारीत आहे आता. सागर पण खूप दिवस झालं Trek ला आलेला नव्हता माझ्यासोबत. सह्याद्रीमध्ये फिरण्याची वेगळीच मजा आहे, ते आता परत चालू करतोय आपण. त्यात महत्त्वाचं म्हणजे Mansoon आहे, बघूयात मग. तर मित्रांनो, थोडंसं पुढं आल्यानंतर आपली गाडी बंद पडली सडनली. तर आपले जे फ्यूज आहेत त्या फ्यूजमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. सागर चेक करतोय. काय कर रे ऑन, डिस्प्ले ऑन ऑफ होतोय आणि हे फ्यूजमुळं काहीतरी होतं नाही का. सागर प्रयत्न करतोय, होऊन जाईल मे बी. रेडी नाव येतंय पण बंद होऊन जाते. गाडीचं काम करून आम्ही पुढे निघालो. कामशेतमधून मोरगिरीला जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. पहिला जो रस्ता आहे तो पवनानगर, आजिवली, मोरवे करून मोरगिरीपर्यंत पोहोचतो, जो की पवना डॅमच्या शेजारून जातो. आणि दुसरा रस्ता जो आहे तो लोणावळा, भुशी डॅम आणि टायगर पॉईंट करून मोरगिरीपर्यंत जातो. आपण पवनानगर, आजिवली करून जाणार आहेत, कारण या साईडला व्ह्यू वगैरे चांगले भेटतात. पवनानगरमधून पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला मोरगिरीकडे जाण्यासाठी रस्ता आहे, तर समोरच्या बाजूस पवना धरणाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. रस्त्याच्या उजव्या बाजूस असलेला महाकाय तुंग आणि डाव्या बाजूस तिकोना या दोन्ही किल्ल्यांच्या मधून आपण गडाच्या दिशेने वाटचाल करत आहे. मोरवे गावामधून पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला तुंग किल्ला चार किलोमीटर अंतरावर राहतो, तर डाव्या बाजूस मोरगिरी तीन किलोमीटर अंतरावर असतो.
छोटंसं हॉटेल आहे आणि त्याच्या समोरून मोरगिरी हॉटेल म्हणून आहे, त्याच्यासमोर एक छोटासा बोर्ड लागलेला आहे इथं. इथून वर जाण्यासाठी रस्ता आहे. तर आम्ही इथे येऊन नाश्ता केला परत एकदा आणि नाश्ता झालाय, आता निघणार आहे वर. वर गेले की मग दाखव. मंडळी आपण निघालोय आता आणि खूप असा पाऊस चालू आहे आणि आपली गाडी वगैरे इथं लावलेली आहे, दाखवतो मी. इथं गाडी लावलेली आहे. महत्वाचं म्हणजे अशा पावसामध्ये Trek करायला खरंच मजा येते. आणि आता बघायला गेलं तर उशीर पण झालेला आहे आम्हाला, तर बघूया किती वेळ लागतोय काय नाही. घनदाट जंगलातून रस्ता काढतोय आपण. हा असा काही व्ह्यू आहे माझ्या मागं, सागर जातो इकडनं. भयंकर असा पाऊस चालू आहे आणि ह्या पावसात आपण वर जातोय आणि ठिकठिकाणी पॅचेस वगैरे लावलेत की जे तुम्हाला रस्ता दाखवतील. इथं असे बांध केले आहेत किल्ले मोरगिरी किल्ल्याकडे, तसे प्रत्येक ठिकाणी पुढे पुढे केलेले आहेत. पाणी असं जोर जोरात चेहऱ्यावर लागत आहे आणि ह्याच पाण्यामध्ये पाण्याला असं दरार करून आपण पुढे जातोय. त्यानंतर डाव्या साईडला वर जायचं आपल्याला. इथं असं काही निशाण वगैरे केलेलं नाही, काय नाही, पण या साईडला पाऊलवाट जास्त आहे, त्यामुळे या साईडच्या दिशेने आपण वर जातोय. वाऱ्याचा प्रवाह एवढा आहे, वारा मागून पुढे पुश करतंय, चालता पण येत नाही व्यवस्थित. आपण कसं बसं चालत आहे. पहिला पॅच कव्हर केलाय आम्ही, त्याच्यानंतर एकदम सपाट भाग लागलेला आहे, त्याच्या इथं आलोय आम्ही. इथून पुढं काही दिसत नाही कारण भयंकर असं धुकं आहे, माझ्या मागे दिसत असेल. गडावरती आपल्याला कोणतरी भेटलेलं आहे. किती लांब आहे इथून?
जवळ पाऊण तास लागेल मला.
अजून पाऊण तास. जवळपास एक एक ते दीड किलोमीटर सपाट भाग आहे असा, ज्याच्यावरून आपल्याला चालत पुढे जायचंय. इथं पुढे आल्यानंतर एक छोटासा रस्ता लागतो, त्यातून वर जायचंय. सागर मला फॉलो करत आहे. तर मित्रांनो इथून पुढे आल्यानंतर ना इथं छान प्रकारे असा एक ॲरो केलेला आहे, जे की आपल्याला या दिशेला जायचंय. आणि इथं एक बोर्ड लागलेला आहे किल्ले मोरगिरीकडे, जे की आता कॅमेऱ्यामध्ये पाणी गेल्यामुळे, कॅमेऱ्यावर पाणी असल्यामुळे दिसत नाही व्यवस्थित.
तर इथं आल्यानंतर अशा प्रकारची राजमुद्रा आहे. त्याच्याच जस्ट अलीकडच्या बाजूला हा माझ्या पाठीमागं जो आहे तो रस्ता आहे. त्या रस्त्याने आपल्याला वर जायचंय. तर कॅमेरा पूर्णपणे फॉग आलेला आहे आणि त्याला कितीही काढायचा प्रयत्न केला तरी निघत नाही तो. गडाच्या दिशेने वाटचाल चालू आहे आमची. आता रस्ता पार केल्यानंतर असा काही पॅच आहे जो की दोरीने सर करायचा आहे. तर हा पॅच सर करतोय आम्ही. चल सागर,
विदाऊट रोप ना,
हम्म विदाऊट रोप नाही, रोप दिली तर रोपचा वापर करायचा. आईच्या गावात मोबाईल पडेल
पदरगड सारखी नाही ना.
नाही. रोप चांगल्या प्रकारची इथं, कारण पदरगडचा एक्सपिरियन्स आम्हाला माहिती आहे, सागरला पण माहिती आहे. तिथं गड आम्ही मोस्ट ऑफ सर केला होता. एका पॅचमुळे गड सोडून रिटर्न आलो होतो आम्ही. इथं असं काही होणार नाही कारण इथं दोरी बऱ्यापैकी आहे. हे माझ्या मागं बघा, एकदम असा डिफिकल्ट पॅच आहे. कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही ऑन कॅमेरा. तर आम्ही जातोय. तर इथं वर आल्यानंतर असे काही पाण्याचे टाके आहेत, जे की पहिले टाके. आणि याच्या समोर असं थोडंसं पुढे गेलं, पाऊस काही थांबत नाही. तर आडुशाशी असल्यामुळे आपल्याला पाणी लागत नाही. तर इथं असं दुसरं टाक आहे आणि इथून तो शिड्याचा रस्ता आहे. तिथं टाका आहे का सागर अजून एक? तिथे एक टाक आहे पाण्याचं, म्हणजे तीन टाके आहेत लगेच तिथं. आणि इथं अशी एक छोटीशी दरी असल्यासारखं आहे ज्याच्यामधून रस्ता आहे आणि वरून पाणी पडते. मग तिथून जातात की नाही जात ते नाही माहिती आपल्याला. पॅच थोडे डिफिकल्ट आहेत. हे असं इथं पाण्याचं टाक आहे आणि इथं देवीचं मंदिर आहे छोटंसं. याच्याचवर शिड्यांचा रस्ता आहे, जसा की गोरखगडला पण असाच शिड्यांचा रस्ता आहे त्याच टाईपमध्ये.
गडावर चढल्या चढल्या दोन अशी पाण्याचे टाके आहेत आणि इथं फ्लॅग लावलेला आहे. इथं थोडंसं पुढं आल्यानंतर असं एक झाड आहे जे की आपले लिंब असतात त्यासारखं वाटतंय, पण हे माहित नाही कशाचं झाड आहे ॲक्च्युअलमध्ये. तुम्हाला जर माहित असेल तर कमेंटमध्ये सांगा की कशाचं झाड आहे. आणि बऱ्यापैकी असे हे लागलेले आहेत. तर मित्रांनो, आपण गडावरती आहे आता आणि गडावरचा जो काही पॅच होता तो कव्हर करून आपण आता थांबलोय बराच वेळ झाला. आणि धुकं, ते जे काही धुकं दिसतंय ते कमी व्हायची वाट बघतोय, पण ते काही कमी होत नाही. त्यामुळं मग आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. आणि हा जो इथं इथं एक देवीचं मंदिर आहे, ते काही जोगमाता असं हे मंदिर आहे, म्हणजे जोगमाता अशी देवी आहे, तिचं मंदिर आहे ते. आणि इथून आता खाली जाण्यासाठी रस्ता आहे. आणि हा जो काही मोरगिरी किल्ला आहे तो याच्यासाठी केलेला होता की आसपासचा जो काही परिसर आहे त्याची टेहळणी करण्यासाठी हा किल्ला केलेला होता. आणि बऱ्यापैकी आजूबाजूला गड आहे त्याच्या, बघायला गेलं तर या साईडला तुंग आणि तिकोना या साईडला आहे. आणि आता दिसणार नाही धुक्यामुळं, काही दाखवून उपयोग नाही. आणि इथून जर पलीकडच्या भागाला बघितलं तर इकडं तुम्हाला कुठला तो कोरीगड आहे, हा जो की लास्ट टाइम आपला झालेला आहे, त्याचा व्लॉग पण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे मी, कारण तो झालेला आहे. आणि इथून वर जाण्यासाठी हा रस्ता आहे. ते असे काही डिफिकल्ट पॅचेस आहेत. आणि इथं एकदम छोटासा असा खेकडा पळतोय भीतीने.
ज्याचं नाव सँडी आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा, पळाला तो, घाबरतोय तो. आणि असे काही डिफिकल्ट असे पॅचेस आहेत ज्याच्यावरती पाय ठेवता येणार नाही. आणि इथून पडलं तर कार्यक्रम झाला म्हणायचं. तर डायरेक्ट हेवनचं सुख भेटणार इथून पडल्यानंतर. पावसाळ्यात सह्याद्री एक्सप्लोअर करायची वेगळीच मजा आहे. आणि महत्वाचं म्हणजे असे काही किल्ले आहेत की ज्याच्यावरती काही लोक काहीच लोक येतात ज्यांना माहित नाही. जिथं रील व्हिडिओ वगैरे बनतात ते ठिकाण खूप व्हायरल होतं आणि तिथं गर्दी भरमसाठ होती. अशा ठिकाणी कोणच बघायला भेटणार नाही तुम्हाला. आणि एकंदरीत असे ठिकाणं जे असतात तेच खूप बघण्यासारखे असतात. इथं हा खूप मोठा डिफिकल्ट पॅच आहे हा वाला. आणि आपला जो मोबाईल आहे त्याच्यामध्ये पाणी गेले आणि त्याच्या साऊंडमधून असा खरखर आवाज येतोय. आपल्याला त्याला लवकरच इजेक्ट करावं लागेल, वॉटर इजेक्ट, नाहीतर परत प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण पूर्ण पावसामध्ये आपण व्हिडिओ काढलेले आहेत.
I P sixty eight resistance असलेले एक ॲडव्हान्टेज आहे, त्यामुळं टेन्शन नाही. या परिसरामधले जवळपास सगळीकडे झालेत आपले. घनगड सोडला तर सगळीकडे झालीत आपली. एकंदरीत बघायला गेलं तर पवना साईडला तुंग आणि तिकोना जे की समोरासमोर आहेत, आणि कोरीगड आणि मोरगी हे पण समोरासमोर आहेत. असे जवळपास या साईडचे सगळीकडे झालेत आपले. तर मित्रांनो या साईडने उतरलोय आपण आता, या साईडने, आणि याच्या थोडंसंच इथं पुढे गेलं ना तिथून आपण चढलो होतो, कारण आपल्याला रस्ता माहीत नव्हता त्यामुळं. आणि बघायला गेलं तर दोन्ही साईडने सेम रस्ता आहे, काही एवढं काही डिफरन्स नाही. तिकडनं चढून आम्ही इथं उतरलो, इथून एक पन्नास मीटरवर तिथं आम्ही चढलेलो असेल. आणि हे जे मोठं आहे, हे जे मेन आहे ना, मेन हे गाव आहे जांभिवली म्हणून गाव आहे, आणि ह्या गावातून वर जाण्यासाठी रस्ता आहे. पार्किंग वगैरे इथं पण आहे आणि त्या साईडला पण पार्किंग आहे. खाली उतरून आपण जातोय आणि आपण थोडासा रस्ता चुकलो होतो उतरताना. जे मेन गाव आहे जांभिवली त्या गावात उतरलो आपण, आणि तिथून एक पन्नास मीटरवरती आपण जिथनं चढलो होतो तिथं आहे ते. हे काय माझ्या मागच हे दिसतंय ते. आणि आलो होतो आपण, त्यांना जेवायला पण सांगितलं होतं आपण. तर जेवणामध्ये पिठलं आणि कांदा, भाकरी पण आहे ज्वारीची. तर मस्त असं भात आलाय, थोडंसं भात खाऊन संपवायचं आपल्याला. तर मित्रांनो जेवण झाले आपलं इथं, आणि आता जवळपास चार वाजलेत आणि आम्ही रिटर्न जाणार आहे. आपली अशी गाडी लावलेली आहे पावसात भिजत, आणि चिखल वगैरे असल्यामुळं पूर्ण गाडी घाण झालेली आहे. चला तर मग. तर मित्रांनो इथं लोणावळ्यात आल्यानंतर सिनी ब्लिस थिएटरच्या जस्ट डाव्या बाजूला एक शेंगदाण्याचं भांडार आहे, आयुष भांडार म्हणून, आयुष शेंगदाणा म्हणून. तर तिथे जे आहे ना एकदम चांगल्या प्रकारचे शेंगदाणे भेटले जाते. एकदा ट्राय करा, कारण मी खूप दिवस आले येऊन, तीन वर्षाखाली जेव्हा इथं होतो आम्ही तेव्हा इथं येऊन खायचोय. तर एकदा ट्राय करा तुम्ही. हे असं थिएटरच्या जस्ट इथं आहे तेव्हा. मित्रांनो लोणावळ्यावरून निघाल्यानंतर खूप पाऊस लागला होता आपल्याला आणि मोबाईलचं चार्जिंग पण संपलं होतं. तर आज दुसऱ्या दिवशी सकाळी व्हिडिओ एडिट करतोय मी आणि व्हिडिओ टाकतोय आता. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून आणि आपला जो चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपण टाकत जाणार आहे. शक्यतो प्रयत्न करणार आहे की आठवड्याला एखादा व्हिडिओ टाकता येईल. तुम्हाला वाटत असेल की कुठला एखादा गड जे की मी करायला पाहिजे तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूयात मग पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.